सोर्य हो, चलले काय मधात पाणी ले जाऊ नका थांबा गडबड करू नका गावाकडे कर चला हो सोयव थांबा थांबा हो आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका पाणी जास्त आहे हो, सोर्य हो, वापस या सोयऱ्या वापस ये मी रोजचा हो गावातला हो अरे बाबा वापस ये बघू शकता मित्रांनो हा कवडीचा मित्र आहे मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही आणि लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊ असतो त्याला वाचवायला पाहिजे होतं पण तो काटावर होता त्यावेळेसच मी त्यांना खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव व्हायची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा धाराच्या विरुद्ध दिशेला ते जात आहेत त्यामुळे मी समजवण्याचे प्रयत्न केलेले आहेत पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे पण नाहीलाच असतो मित्रांनो पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही कारण पाण्याच्या मध्ये तो मित्र गेलेला आहे आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही पण मित्र तुला समजावून सांगतो मित्र वापस ये मित्रा वापस ये त्या ठिकाणाहून गाडी वापस येऊ शकते बघू शकता मित्रांनो असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवगा मार्ग तुम्ही जाऊ शकता तो कवडीचा आहे मित्र त्यांनी मला असं सांगितलेलं आहे पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही गाडी काटावर गेलेली आहे बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते पण बघा गाडी वाकली बहुतेक गाडी पाण्यामध्ये मित्र जीव वाचा वापस या वापस या गाडी जाऊ दे वापस ये मित्र वापस गाड़ी सोड ऐक पाटे गाड़ी काड़ून देतो तुला वापस ये मित्र वापस ये ऐक माझ अरे यार सोली गाड़ी वापस वापस सोड गाड़ी ये वापस ऐक ये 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 वापस ये अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतका जाशील खाले खूप घातक परिस्थिती आहे अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा लवकर वापस ये तुम्ही गाडी सकाळी काढून देतो धन्यवाद तो माघारी फिरलेला आहे आणि त्याचा जीव वाचला आहे